पिहूला सकाळ सकाळ उठून गोष्ट सांगितली, लगेच उठली आणि दात घासायला लागली. पिहू, इकडे बघ बाबू, सांग. काय म्हणते त्याला, माकड कुठं होतं? माकड काय म्हणलं? आणि मला काय विचारलं? दात घासलं काय विचारलं ना? काय म्हणलं माकड? पिहूने दात घासलं का विचारलं का नाही? मग तू दात घासायला लागली का नाही? बरं, दात नाही घासल्यावर काय होतं? बरं, चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं? कुरकुर खाल्ल्यावर काय होतं? कोणाचं? मग ब्रश करायचा ना? केला तो brush? Very good, very good. हां, आताच ब्रश करायचा बाबू. जा गुळणा करायचा. झालं दात घासून आपला. खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही. जा गुळणा कर. Go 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 go, brush दो गो. बरं, माकड कुठं होतं? माकड कुठं होतं? माकड कुठं होतं? साप कुठं होता? माकड काय म्हणलं? माकड काय म्हणलं सांग. सांग मग तुला नेतो माझ्या संग, जिमला नेतो. माकड काय म्हणलं? मी म्हणलं मग पिऊ पिऊ दात घासत नाही. घासते ना? व्हिडिओ लाईक करा म्हण. मी दात घासते म्हण.
मी दात घासते उडा ऐकला.
हा, आता मी आंघोळ करणार पप्पा संग.
मी आता करणार पप्पा ठाक आंघोळ.
हा, मी व्यायाम करणार, माझी बॉडी बघा.
पाडे पाडे बघा.
Okay, very good. हा, जा आंघोळ कर बाबा. माझं पिलू हुशार आहे की. ते त्याने नाही, त्याने नाही, ही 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 नळ चालू कर. कर चालू करा. फिरवा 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 फिरवा. वर धर, वर धर थोडासा असं वर धर. फिर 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 फिर. या या. अरे तिच्या आईला फिर नाही का? मी फिरवता. चला, धुवा लवकर, धुवा लवकर, धुवा लवकर. पिऊन दात घासलं सकाळ सकाळ. चला, माझी पिऊ हुशार आहे. सगळे झोपले तर इकडं कृष्ण पण झोपलाय. तर ही तर काय 24 तास कोर्स केला का झोपायचा पूजा? आहे का? उठके बघ, तुझ्या आधी पोरगी उठून दात घासून करायला लागले. चल रे जिमला शंभू. काय झालं? बंद व्हायना वय, थांब करतो. हा, चला.
दादाला म्हणा दात घासलं मी.
अय्यो, दात घासले तू.
चल चल निघ.
कपडे.